नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कलिंगडच्या सालीपासून पौष्टिक, मऊ लुसलुशीत व स्पॉन्जी अशा आंबोळ्या बनवणार आहोत. कलिंगडच्या सालीमध्ये भरपूर विटॅमिन्स असतात, शिवाय औषधी गुणधर्मसुद्धा असतात. कलिंगड खाल्ल्यानंतर ही साल टाकून दिली जाते. गावाकडे तर गुराढोरांना दिली जाते, पण शहरामध्ये मात्र ही साल टाकून देण्याशिवाय पर्याय नसतो, कारण कलिंगडची ही साल कच्ची तर खाल्ली जात नाही. चला तर मग आज फटाफट 10 ते 15 मिनिटांमध्ये पौष्टिक, मऊ लुसलुशीत व स्पॉन्जी अशा आंबोळ्या बनवूया. तर recipe ला सुरुवात करूया. तर इथे मी कलिंगडची सालं घेतलेली आहेत. आता याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. तर अशा पद्धतीने ते कलिंगडच्या सालीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. जसे आपण खोबऱ्याचे तुकडे करतो त्याचप्रमाणे हे कलिंगडच्या सालीचे तुकडे करून घ्यायचे. आता हे कलिंगडच्या सालीचे तुकडे आपण वाटीने मोजून घेऊयात. तर घरातील ही जी वाटी असते किंवा कोणतंही माप आपण वापरू शकतो, पण एकच माप ठेवायचं. तर यामध्ये आता हे आपण मोजून घेऊयात. तर इथे बरोबर मी एक वाटी हे तुकडे घेतलेले आहेत. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. म्हणूनच कलिंगडच्या सालीचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, जेणेकरून हे मिक्सरला फिरवताना जड जाणार नाही. आता ज्या वाटीने हे कलिंगडच्या सालीचे तुकडे मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने ते अर्धी वाटी तांदळाचे पीठ घ्यायचं. इथे तांदळाच्या पिठाऐवजी आपण भिजवलेले तांदूळ घातले तरीही चालतील. आता ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलेले आहे त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घ्यायचा. रवा इथे बारीक मोठा कोणताही चालेल, कारण तो मिक्सरलाच वाटायचा आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घालायचं. आता यावरती झाकण ठेवून मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. तर आता आपण मिक्सरला एकदम चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे, छान बारीक झालेलं आहे. आणि सुरुवातीला पाणी या प्रमाणात एक वाटीच पाणी घालायचं, कारण कलिंगडच्या सालीमध्ये सुद्धा पाणी असतं, म्हणून सुरुवातीला थोडंच पाणी घालायचं. आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे आपलं हे मिश्रण साधारण पोपटी दिसत आहे आणि छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे यावरती झाकण ठेवून असंच त्याला 10 ते 15 मिनिटं ठेवायचं, म्हणजे रवा चांगला भिजला जाईल. तर साधारण 10 ते 15 मिनिटांनंतर बघूया आपलं मिश्रण कसं तयार झालेलं आहे. तर हे पहा, मिश्रण चांगलं फुललेलं आहे, म्हणजे यामधला रवा चांगला भिजलेला आहे. आता याला थोडंसं चमच्याने ढवळून घेऊया. कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित आहे, म्हणजे आपण जे पाणी वापरलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. म्हणून सुरुवातीला वापरताना पाणी अगदी थोडंच वापरायचं, नंतर आपल्याला हवं तर ते वाढवता येतं.
त्यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ घालूया. तर छोटा पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. आता हे मिश्रण पुन्हा चमच्याने चांगलं ढवळून घ्यायचं, म्हणजे मीठ चांगलं यामध्ये मिक्स होईल. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा घालायचा, नाही घातला तरीही चालेल. तर आता पुन्हा एकदा हे मिश्रण चमच्याने ढवळून घेऊया आणि हा सोडा यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. आता दुसरीकडे गॅसवर एक पॅन तापवत ठेवलेला होता. तर शक्यतो इथे नॉनस्टिक पॅनचाच वापर करावा. तर पॅन थोडासा तापलेला आहे. आता यावरती आपण थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे आपले जे डोसे म्हणजेच आंबोळी जी आहे ती या पॅनला खाली चिकटणार नाही. तर पॅन आता चांगला तापलेला आहे. आता यावरती आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते घालूया. तर पळीने असं सेंटरला हे बॅटर सोडून द्यायचं आणि त्यानंतर पळी फिरवत असा गोल गोल आकार द्यायचा. तर खूप पातळ नाही करायचे आणि अगदी जाडही नाही ठेवायचे, असे मीडियम साईजचे हे आंबोळी आपण बनवून घेऊयात. तर आता जसं हे गरम होईल तसं याला जाळी पडत जाईल आणि वरचा भागसुद्धा सुकला जाईल. तर जेव्हा आपण हे बॅटर ओततो तेव्हा गॅस मोठा ठेवायचा आणि ओतून झाल्यानंतर गॅस थोडासा बारीक करायचा, म्हणजे एक मीडियम साईजवर ठेवायचा. आता यावरती थोडंसं तेल सोडूया, तसंच साईडला सुद्धा थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे ही आंबोळी परतवायला सोपी जाते. तर जशी ही आंबोळी भाजली जाईल तसं काय होईल, ह्याच्या कडा थोड्याशा उचलल्या जातील, त्यावरून ओळखायचं की आंबोळी ही चांगली भाजली आहे. साईडने याच्या कडा उचलल्या गेलेल्या आहेत. तर आता हळूवारपणे असं याला परतून घेऊया. तर वाव, बघू शकता किती छान अशी आपली आंबोळी झालेली आहे आणि कलर तर खूप छान आलेला आहे. मुलांना सुद्धा खायला अगदी खूप आवडेल, कारण वेगळ्या कलरचं आहे, काहीतरी वेगळं आहे, त्यामुळे त्यांना ते खायला खूपच आवडेल. शिवाय व्हिटॅमिन्सने भरपूर असं आणि तसेच औषधी गुणधर्म असलेली ही आंबोळी असणार आहे. आणि याची जाळी बघू शकताय किती सुंदर जाळीदार अशी आंबोळी दिसते. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी टेस्टी लागते आंबोळी. तर बघू शकताय दुसऱ्या बाजूने सुद्धा 1 ते 2 मिनिटं ही आंबोळी भाजून घेतलेली आहे आणि किती सुंदर दिसते, मऊ लुसलुशीत ही आंबोळी अशी तयार आहे. खूपच छान आंबोळी तयार होते. तर इथे मी अजून एक आंबोळी बनवून दाखवते, तुम्ही घरी एकदा नक्की करून पहा. तर सर्वात आधी तवा चांगला तापवून घ्यायचा आणि त्यानंतर त्यावरती थोडंसं तेल सोडायचं आणि त्यानंतर पळीने असं बॅटर मध्यभागी सोडायचं आणि तेच बॅटर असं सगळीकडे पसरवून घ्यायचं, म्हणजे याला गोल आकार द्यायचा. त्यानंतर जसं जसं हे गरम होईल तसं याला जाळी पडत जाते आणि नंतर वरचा भाग सुकला की यावरती थोडंसं तेल सोडून घ्यायचं, तसेच कडेनेही थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे आंबोळी परतवायला सोपी जाते.
नॉनस्टिकचा पॅन असल्यामुळे तेलाचा वापर इथे कमी केला तरीही चालतो, अगदी खूप कमी करायचा. पण सुरुवातीला जमत नसेल तर थोडासा तेलाचा वापर केला तरीही चालेल व नंतर जमायला लागले की मग तेलाचा वापर कमी करायचा. दुसऱ्या बाजूने सुद्धा ही आंबोळी भाजून घ्यायची, म्हणजे अगदी छान अशी टेस्टी लागते. आणि ते बघू शकताय आपली आंबोळी किती छान दिसते. आता सर्व आंबोळ्या आपण अशाच तयार करून घेऊयात. तर खूप असे छान आंबोळ्या तयार झालेल्या आहेत, बघू शकताय मऊ लुसलुशीत आणि एकदम जाळीदार आणि स्पॉन्जी आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. तर इथे मी तुम्हाला जवळून दाखवते किती सुंदर झालेले आहेत ना, अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत. तर इथे मी एक आंबोळी तुम्हाला उचलून दाखवते हातामध्ये आणि हे पहा किती मऊ लुसलुशीत आंबोळी तयार झालेली आहे. हे पहा, खरंच अगदी ओठांनी सुद्धा खाऊ शकतो अशी ही आंबोळी तयार आहे. तर घरी एकदा नक्की करून पहा व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांच्यासुद्धा शरीरामध्ये भरपूर विटॅमिन्स व औषधी गुणधर्म जातील. व फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? recipe जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe सोबत.